नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण संख्या व संख्यांचे प्रकार हा घटक अभ्यासणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, अकरा ते साठ पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची एकूण बेरीज किती? तर सुरुवातीला आपल्याला अगोदर एकूण विषम संख्या किती आहेत ते काढावं लागेल. एकूण विषम संख्या एकूण विषम संख्या एकूण विषम संख्या जर काढायची असतील आपल्याला तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, शेवटची विषम संख्या कोणती अकरा ते साठ पर्यंतच्या, तर सर्व शेवटची जर आपण विषम संख्या जर बघितली तर ती आहे एकोणसाठ. एकोणसाठमधून वजा काय करायचे आहेत, सुरुवातीची विषम संख्या अकरा छेदामध्ये दोन आणि अधिक एक. एकोणसाठमधून आपण अकरा वजा करूयात, नऊमधून एक गेला किती उरलं आठ, पाचमधून एक गेला चार, छेदामध्ये दोन अधिक एक. आता आपल्याला दोनने अठ्ठेचाळीसला भाग द्यायचा आहे, बे एक बे, बे दोन्ही चार, पुन्हा या ठिकाणी बेचोक आठ, चोवीस अधिक एक, चोवीस अधिक एक बरोबर पंचवीस. पंचवीस काय आहेत तर अकरा ते साठ पर्यंतच्या विषम संख्या. याच पद्धतीने आपल्याला समसंख्यांचं सुद्धा काढता येतं. एकूण समसंख्या किती, तर त्यावेळी आपल्याला एकूण समसंख्या जर काढायची असतील तर शेवटची समसंख्या घ्यायची, त्यातून वजा सुरुवातीची समसंख्या करायची, छेदामध्ये दोन अधिक एक. याच पद्धतीने आपल्याला समसंख्या आपण एकूण किती समसंख्या आहेत ते सुद्धा काढता येईल. आता आपल्याला या विषम संख्यांची, या पंचवीस विषम संख्यांची बेरीज किती आपल्याला विचारलेलं आहे, तर त्यासाठी काय करायचं, पुन्हा सुरुवातीची विषम संख्या, सुरुवातीची विषम संख्या, सुरुवातीची विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या, शेवटची विषम संख्या आणि छेदामध्ये काय घ्यायचं दोन आणि गुणिले एकूण विषम संख्या, एकूण विषम संख्या, एकूण विषम संख्या ज्या आपण काढलेल्या आहेत, एकूण विषम संख्या. मग सुरुवातीची विषम संख्या कोणती असणार आहे अकरा अधिक शेवटची विषम संख्या कोणती येईल एकोणसाठ, छेदामध्ये दोन गुणिले अकरा ते साठ पर्यंतच्या एकूण विषम संख्या किती आहेत पंचवीस, त्यामुळे गुणिले काय करायचं पंचवीस. आता यांची बेरीज करूयात, एकोणसाठ आणि अकरा यांची जर बेरीज केली तर ती येईल सत्तर, छेदामध्ये दोन गुणिले पंचवीस. आता भाग द्यायचा आपल्याला, ठीक आहे, बे एक बे, बेत्रिक सहा, एक उरेल बे पंचे दहा, पस्तीस गुणिले पंचवीस करायचे, पस्तीस गुणिले पंचवीस. गुणाकार करूयात आपण. पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पाच येतील इथे, बारा राहतील हातचा. ठीक आहे, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तरमध्ये आपल्याला काय करायचे, बारा मिळवायचे. पंच्याहत्तरमध्ये बारा मिळवायचे आहेत. पाच आणि दोन किती झाले, सात, सात आणि एक किती झाले, आठ. किती येणार, आठशे पंच्याहत्तर. तर अकरा ते साठ पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची एकूण बेरीज किती येईल, तर आठशे पंच्याहत्तर येईल. पाहूयात असाच पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, एकवीस ते सत्तर पर्यंतच्या सर्व समसंख्यांची एकूण बेरीज किती. तर आता आपल्याला समसंख्यांची एकूण बेरीज करायची आहे. अगोदर आपण विषम संख्यांची बेरीज कशी करायची ते पाहिलं. पहा, तर यासाठी एकूण समसंख्या किती आहेत ते अगोदर काढावं लागेल. एकूण समसंख्या, तर शेवटची समसंख्या कोणती असणार आहे, सत्तरच असणार आहे. सत्तर वजा सुरुवातीची समसंख्या आपल्याला बावीस पकडावी लागेल, छेदामध्ये दोन आणि अधिक एक. सत्तरमधून बावीस गेले तर किती उरले या ठिकाणी, सत्तरमधून जर आपण बावीस घालवले, पहा सत्तर वजा बावीस करा, दहामधून दोन गेले किती राहिलं आठ, पुन्हा या ठिकाणी सहामधून दोन गेले किती राहिलं चार, अठ्ठेचाळीस छेदामध्ये दोन अधिक एक, बेदोनी चार, बेचोक आठ अधिक एक बरोबर पंचवीस. एकूण किती आहेत तर पंचवीस समसंख्या आहेत. आता आपल्याला या समसंख्यांची बेरीज करायची आहे. तर पहा सुरुवातीची समसंख्या कोणती असणार आहे, बावीस अधिक शेवटची समसंख्या कोणती असणार आहे सत्तर, छेदामध्ये दोन आणि गुणिले एकूण समसंख्या किती आलेल्या आहेत पंचवीस, त्यामुळे पंचवीसने गुणायचं. आता यांची जर बेरीज केली तर किती होणार आहे ब्याण्णव छेदामध्ये दोन गुणिले पंचवीस. भाग देऊयात आपण आता, बे एक बे, बे चोक आठ, पुन्हा एक उरेल, बेसक बारा, सेहेचाळीस गुणिले पंचवीस. गुणाकार करूयात आपण आता. पंचवीस सक किती येणार दीडशे, पंधरा आले हातचा, पुन्हा पंचवीस चौक शंभर आणि या शंभरमध्ये किती मिळवायचे आहेत पंधरा मिळवायचे आहेत, म्हणजे किती झाले एकशे पंधरा, एकशे पंधरा. बेरीज किती येणार आहे तर एकवीस ते सत्तरपर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज, समसंख्यांची बेरीज ही एक हजार एकशे पन्नास येणार आहे. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक तीन, पंधरा ते शंभरपर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज व सर्व विषम संख्यांची बेरीज यांच्यातील फरक किती? तर आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. तर पंधरा ते शंभरपर्यंत एकूण समसंख्या किती आहेत, एकूण समसंख्या ते पाहूयात. एकूण समसंख्या, एकूण समसंख्या तर शेवटची समसंख्या कोणती आहे? शंभर. शंभर वजा सुरुवातीची समसंख्या कोणती पकडावी लागेल आता? सोळा, छेदामध्ये दोन आणि अधिक एक. आता शंभरमधून आपल्याला सोळा गेले तर किती राहिले? चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशी छेदामध्ये दोन अधिक एक, दोन्ही भाग देऊयात, बेचोक आठ, बेदुनी चार आणि अधिक एक बरोबर किती झाले? बेचाळीस अधिक एक त्रेचाळीस. त्याचबरोबर एकूण विषम संख्या किती आहेत ते सुद्धा पहा. एकूण विषम संख्या किती असणार आहेत पहा. एकूण विषम संख्या, एकूण विषम संख्या तर एकूण विषम संख्या सुद्धा त्रेचाळीसच येतील. पहा शेवटची विषम संख्या कोणती असणार आहे? नव्याण्णव. आणि सुरुवातीची विषम संख्या कोणती असणार आहे? पंधरा, छेदामध्ये दोन अधिक एक. नव्याण्णवमधून आपल्याला पंधरा घालवायचे आहेत, नऊमधून पाच गेला किती उरलं? चार. नऊमधून एक गेला किती राहिलं? आठ, छेदामध्ये दोन अधिक एक. आता दोनने चौऱ्याऐंशीला भाग द्यायचा आहे. बे एक बे, बे चौक आठ, पुन्हा या ठिकाणी बे दोन्ही चार अधिक एक त्रेचाळीस. तर एकूण समसंख्या त्रेचाळीस, एकूण विषम संख्या त्रेचाळीस. आणि लक्षात ठेवा त्यांची बेरीज सुद्धा, बेरजेमधील फरक सुद्धा त्रेचाळीसच राहतो. पुढे कोणतीही क्रिया करण्याची गरज सुद्धा नाही. एकूण विषम संख्या त्रेचाळीस आणि एकूण समसंख्या त्रेचाळीस, त्यामुळे त्यांच्या बेरजेतील फरक सुद्धा हा त्रेचाळीस राहणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर येईल. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, दोन तीन सहा यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या तीन अंकी सर्व संख्यांची बेरीज किती? तर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. तर पहा यापासून किती संख्या तयार होतील तर त्या अगोदर काढणं गरजेचं आहे. पहिली संख्या होईल दोनशे छत्तीस, त्यानंतर दोनशे त्रेसष्ट ही संख्या होईल, त्याचबरोबर सहाशे तेवीस, नंतर सहाशे बत्तीस ही एक संख्या तयार होईल, त्याचबरोबर दोनशे दोनशेपासून झालेले आहे. आता आपल्याला तीनशेपासून तीनशे बासष्ट आणि तीनशे सव्वीस, तर या सहा संख्या तयार होतात. एकूण किती संख्या तयार होतात? सहा संख्या तयार होतात. आणि यांची बेरीज आपल्याला करायची आहे. यांची बेरीज पहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि सहा बावीस, दोन हातचे, त्याचबरोबर दोन आणि सहा आठ, आठ आणि तीन किती झाले अकरा, अकरा आणि दोन तेरा, तेरा आणि सहा एकोणीस, एकोणीस आणि दोन किती झाले एकवीस, एकवीस आणि तीन किती झाले चोवीस, पुन्हा दोन हातचे, पुन्हा या ठिकाणी सहा आणि तीन नऊ, नऊ आणि तीन किती झाले नऊ आणि तीन बारा, बारा आणि सहा अठरा, अठरा आणि दोन वीस, वीस आणि दोन बावीस, बावीस आणि दोन चोवीस. तर दोन हजार चारशे बेचाळीस या प्रश्नाचं उत्तर येईल. किंवा आपल्याला ट्रिक्स पद्धतीने सुद्धा या प्रश्नाचं उत्तर काढता येतं. पहा, एकूण संख्या जर विचारलं तर आपण या पद्धतीने सोडवू शकतो. एकूण संख्या किती बनतायत एकूण संख्या, तर त्यासाठी किती अंक आहेत, एक दोन तीन, त्यामुळे सरळ एक ते तीन अंकांचा जर गुणाकार केला तर पहा तीन दोन्ही सहा, सहा एक सहा, किती मिळाल्या सहा संख्या. आणि यांची बेरीज जर काढायची असेल तर आपल्याला कंपल्सरी दोनशे बावीसला दोनशे बावीसला यांच्या अंकांच्या बेरजेनं गुणायचे. मग सहा आणि तीन यांची बेरीज किती होईल मला सांगा. सहा आणि तीन नऊ, नऊ आणि दोन किती झाले तर अकरा. अकराने काय करायचंय, ह्या दोनशे बावीसला गुणायचं आहे. अकरा दुनी बावीस, दोन हातचा अकरा दुनी बावीस आणि दोन किती झाले या ठिकाणी चोवीस, दोन हातचे अकरा दुनी बावीस, बावीस आणि दोन किती झाले चोवीस. तर उत्तर काय येईल दोन हजार चारशे बेचाळीस. तर अशा पद्धतीने आपल्याला उत्तर काढता येतं. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर येईल. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच, अकरा ते पन्नास पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. अगोदर आपल्याला एकूण नैसर्गिक संख्या किती असतील ते काढावं लागेल. एकूण नैसर्गिक संख्या काढण्यासाठी आपण काय करतो, एकूण नैसर्गिक संख्या नैसर्गिक संख्या सर्वात लहान नैसर्गिक संख्या ही एक आहे आणि सर्वात मोठी नैसर्गिक संख्या आपल्याला सांगता येत नाही. ठीक आहे, तर अकरा ते पन्नास पर्यंतच्या एकूण किती नैसर्गिक संख्या आहेत त्यासाठी आपल्याला पन्नास वजा सुरुवातीची नैसर्गिक संख्या यांची वजा बाकी करून त्यामध्ये एक मिळवावा लागतो. पन्नासमधून अकरा गेले किती राहिलं एकोणचाळीस आणि अधिक एक मिळवलं तर किती येणार आहे चाळीस. तर अकरा ते पन्नासपर्यंत एकूण चाळीस नैसर्गिक संख्या आहेत. आता त्यांची बेरीज विचारली तर सुरुवातीची नैसर्गिक संख्या आपल्याला अकरा पकडावी लागेल, त्यामध्ये शेवटची नैसर्गिक संख्या पन्नास, छेदामध्ये दोन आणि गुणिले एकूण नैसर्गिक संख्या किती आलेली आहेत चाळीस, गुणिले चाळीस करायचं. अकरा आणि पन्नास यांची बेरीज करूयात, किती झाले पहा, पन्नास आणि अकरा एकसष्ट, छेदामध्ये दोन गुणिले चाळीस, दोन इकडे भाग जाईल. ठीक आहे, बे एक बे, बे दोन्ही चार आणि हा शून्य, एकसष्ट गुणिले वीस यांचा गुणाकार करूयात आपण. बे एक बे, बेसक बारा आणि हा शून्य, बाराशे वीस, एक हजार दोनशे वीस ही बेरीज येईल. आहे का पर्याय? आहे. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक सहा, एक्स ही एक विषम संख्या आहे तर एक्सच्या पुढील क्रमाने येणारी पंधरावी समसंख्या कोणती? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. पहा, एक्स ही कसली संख्या आहे? एक विषम संख्या आहे, विषम संख्या, आणि त्या विषम संख्या आहे आणि त्यानंतर एक्सच्या पुढील एक्सच्या पुढील म्हटल्यानंतर आपण अधिकचं चिन्ह घेणार. ठीक आहे, मागील म्हटलं की वजाचं चिन्ह घ्यायचं, पुढील म्हटलं की अधिकचं चिन्ह घ्यायचं. क्रमाने येणारी पंधरावी समसंख्या, आता याच्या विरुद्ध संख्या आहे ती कोणती समसंख्या, त्यामुळे दिलेल्या संख्येची दुप्पट करायची, दिलेल्या संख्येची काय करायची दुप्पट आणि वजा एक करायचं फक्त. तर एक्स अधिक कंसात पंधराची दुप्पट आणि त्यातून वजा एक, म्हणजे एक्स अधिक पंधरा दोन्ही किती झाले तीस, तीस वजा एक किती येणार या ठिकाणी एकोणतीस, तीस वजा एक एकोणतीस, एक्स अधिक एकोणतीस आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक सहा आहे, त्याचं उत्तर किती आलेलं आहे? पर्याय क्रमांक तीन, एक्स अधिक एकोणतीस. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक सात, यम ही एक समसंख्या आहे, तर यम नंतर क्रमाने येणारी सत्तावीसवी विषम संख्या कोणती? आता विरुद्ध संख्या आलेली आहे, अगोदर समसंख्या त्यानंतर विषम संख्या विचारलेली आहे आपल्याला, तर त्यासाठी काय करायचं आहे, यम नंतर यम ही एक समसंख्या आहे, कसली संख्या आहे सम, आणि या समसंख्येनंतर म्हटलंय का अगोदर म्हटलंय, नंतर म्हटलेलं आहे आपल्याला, त्यामुळे अधिकचं चिन्ह घ्यायचं. कोणतं चिन्ह घेणार आपण? अधिकचं. त्याचबरोबर त्याच्या विरुद्ध संख्या आहे, त्यामुळे दिलेल्या संख्येची दुप्पट आणि त्यामधून वजा एक, सत्तावीस ची काय केली आपण दुप्पट आणि वजा एक, यम अधिक सत्तावीसची दुप्पट करा चोपन्न, किती येईल चोपन्न वजा एक, यम अधिक चोपन्नमधून एक गेला किती राहिलं त्रेपन्न, आणि हेच आपलं उत्तर आहे यम अधिक त्रेपन्न. ठीक आहे, तर सत्तावीसवी विषम संख्या कोणती? यम अधिक त्रेपन्न, पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक आठ, यम ही एक समसंख्या आहे, तर यम नंतर क्रमाने येणारी सत्तावीसवी समसंख्या कोणती? आता आपल्याला समसंख्या विचारलेली आहे आणि दिलेली पण समसंख्या आहे. यम ही कसली संख्या आहे? समसंख्या, सम. या अगोदरच्या प्रश्नामध्ये विरुद्ध संख्या विचारलेली, त्यामुळे वजा एक केला आपण. आता आपल्याला वजा एक करायचं नाही, कारण समसंख्यानंतर समसंख्याच विचारलेली आहे. यम नंतर म्हटलेलं आहे, त्यामुळे आपण इथे काय घेणार? अधिकच घेणार आहे. त्याचबरोबर दिलेली संख्येची दुप्पट सत्तावीसची फक्त दुप्पट राहील, म्हणजे यम अधिक सत्तावीस दोन्ही किती झाले चोपन्न. तर आपलं उत्तर असणार आहे यम अधिक चोपन्न, पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर येईल. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक नऊ, पी ही एक समसंख्या आहे तर पी नंतर येणारी अडतीसवी विषम संख्या कोणती? आता दिलेली संख्या कशी आहे? सम, आणि विचारले आपल्याला विषम संख्या, त्यामुळे विरुद्ध संख्या आहे, त्यामुळे दिलेल्या संख्येच्या दुपटीतून आपल्याला वजा एक करायचं आहे. तर पहा, पी ही समसंख्या आहे, कसली संख्या आहे? सम, आणि तिच्या नंतर येणारी, नंतर म्हटले त्यामुळे अधिक, दिलेल्या संख्येची दुप्पट आणि त्यामधून वजा एक करायचं आहे फक्त. पी अधिक अडतीसची दुप्पट करूयात आपण, ब्याटी सोळा, एक हच्चा, बेत्रिक सहा आणि एक सात, वजा एक. पी अधिक शहात्तरमधून एक गेला किती येईल? पंच्याहत्तर. ती विषम संख्या कोणती असणार आहे? तर पी अधिक पंच्याहत्तर. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर ए. प्रश्न क्रमांक दहा, एन ही एक विषम संख्या आहे तर एन पूर्वी येणारी सतरावी समसंख्या कोणती? तर आपल्याला अगोदरची सतरावी समसंख्या विचारलेली आहे, दिलेली संख्या विषम आहे म्हणजे त्याच्या विरुद्ध संख्या आहे, त्यामुळे आपल्याला एन आणि एन ही कसली आहे संख्या? तर विषम संख्या आहे. कसली संख्या आहे? विषम संख्या. या विषम संख्येच्या अगोदर म्हणजे एन पूर्वी, पूर्वी म्हटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काय घ्यावं लागेल आता? वजा चिन्ह घ्यावं लागेल, त्यामुळे वजा चिन्ह घेऊया तिथे. दिलेल्या संख्येची दुप्पट आणि विरुद्ध संख्या असल्यामुळे वजा एक करायचे आपल्याला. सतराची दुप्पट करूयात आणि वजा एक, एन वजा, आता सतराची काय होणार आहे दुप्पट? सतरा दुनी चौतीस वजा एक, पुन्हा या ठिकाणी चौतीसमधून एक घालवा, किती येणार? तेहतीस. हे वजा चिन्ह तसंच राहील आणि एन म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? एन वजा तेहतीस. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर ए. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण भाग एक संख्या व संख्यांचे प्रकार काही सराव उदाहरणे घेतलेली आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण भाग दोनमध्ये पुढील सर्व सराव प्रश्न घेणार आहोत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जे नवीन विद्यार्थी आहेत त्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना स्पर्धा परीक्षेची बेसिकपासून तयारी करता येईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.